चिव चिव ये, चारा खा, पाणी पे, भूर उडून जा. बघा मित्रांनो, मनसोक्त चिमणी मस्तपैकी चारा खाते, पाणी पिते आणि मग भूर उडून जाते. उन्हाळ्यामध्ये बघा बरं, चिमण्यांसाठी चारा ठेवला तर त्याचं पोट भरते की नाही. चला तर चिमण्या पाखरांसाठी पाणी चारा ठेवू, त्याच्यासाठी काम करू थोडंसं. बालपणी हीच कविता किंवा गीत म्हणायला किती आवडायचं. डाव्या बोटावर हातावरती बोट ठेवायचं आणि मग म्हणायचं, चिव चिव ये, चारा खा, पाणी पे, भूर उडून जा. भूर उडून गेली. <laughs> खूप खूप छान. चला चारा पाणी ठेवू आपण चिमण्या पाखरांसाठी. धन्यवाद.